या विश्वातील समस्त रामभक्तांना आमचा विनम्र प्रणाम. संपादक बाळासाहेब बडवे लिखित बोध रामकथेचा या ग्रंथाचे अभिवाचन करीत आहेत प्राध्यापक दीपक शांताबाई दत्तात्रय निकते. आज आपण 19व्या भागात प्रवेश करीत आहोत. प्रभू रामचंद्राच्या जन्माने लक्ष्मण, शत्रुघ्न यांच्या जन्माने राजा दशरथाची स्वप्नपूर्ती झाली. पायस प्रसादाचा लाभ झाला. देवाने मनोवांछित पूर्ण झाल्याचा आनंद व्यक्त केला आणि भगवान विष्णूंनी दिलेले वचन पाळले. त्यात चारही भावंडावर जातकर्म करण्यात आले. वशिष्ठ मुनी शास्त्र परांगमुख आहेत, शास्त्रातले आहेत, शास्त्रज्ञाते आहेत. आता राजमहालात नामकरण संस्काराची लगबग सुरू झाली. सुमंत, इतर मंत्री, विद्वान यांनी राजा दशरथाबरोबर विचारविनिमय केला. शास्त्रोक्त विधी पार पडल्यानंतर आज 11 दिवस प्रभू रामजन्माच्या नामकरण विधीचे प्रमुख वशिष्ठ हे होते. प्रथम प्रभू राम यांच्या जन्माचा उत्सव साजरा होत असताना प्रभूचा म्हणजे थोरल्या मुलाचा मान म्हणून वशिष्ठांनी थोरल्या मुलाचे नामकरण केले, राम असेच केले. रमंती योगिनः यस्मिन इति रामः, रमयाति अंथान इति राम, रामो रमयंतावरम, रामो रमयताम वरः. राम धातू असल्याने त्यावरून रामनाम ठेवण्यात आले. भरणात भरतो नाम लक्ष्मणम लक्षणाम वित शत्रुहंतारम एवं कुरुर्भावत शत्रुघ्न. चार राजकुमारांचा नामकरण सोहळा संपन्न झाला. अयोध्येतील सुवासिनींनी तिन्ही मातांना व बालकांना औक्षण केले. मिठाई वाटून नावाचा उच्चार करण्यात आला. राजा दशरथाला वंशाचे चार दीप पाहण्याचे भाग्य लाभले. जय श्रीराम.